नव्या पर्वाची नवदुर्गा या विशेष कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत Kalika steel, kitchen partner Nagrej मसाले, स्वाद आणि सुगंधात बेस्ट नागरे मसाले सर्वात श्रेष्ठ आणि हेल्थ पार्टनर यशोदा हॉस्पिटल जालना.
नमस्कार, मी साहिल पाटील. नव्या पर्वाची नवदुर्गा या MCN न्यूजच्या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. खरं तर ग्रामसेवक म्हटलं तर गावगाड्याचा एक महत्त्वाचं गावगाड्यातलं चाक म्हणून ओळखलं जातं. एकीकडे सरपंच आणि ग्रामसेवक ह्या दोन व्यक्तींनाच गावगाड्याचा तो पूर्ण कारभार पाहावा लागत असतो आणि त्याच्या माध्यमातून त्या गावाचा विकास करावा लागत असतो. अशाच ग्रामपंचायत जी ग्रामसेवकांची संघटना आहे त्या संघटनेच्या राज्य उपाध्यक्ष आहेत अनन्या भालके आणि आज आपण अनन्या भालके यांच्याशी संवाद साधत ग्रामसेवकाची जबाबदारी कशी असते, त्या माध्यमातून गावाचा विकास कसा साधायचा, कुटुंब आणि नोकरी यात समतोल कसा ठेवला जातो, अशा बऱ्याच विषयावर सविस्तर चर्चा करणार आहोत. अनन्या भालके मॅडम, तुमचं आमच्या विशेष कार्यक्रमामध्ये खूप खूप स्वागत.
नमस्कार, धन्यवाद.
यावर्षी सरकारनं एक चांगला निर्णय घेतला आहे. ग्रामसेवक हे जे पद आहे त्याचं नाव ग्रामसेवकऐवजी ग्रामपंचायत अधिकारी असं केलंय. सरकारच्या या निर्णयाचं तुम्ही आता राज्य संघटनेच्या राज्य उपाध्यक्ष आहात, एक उपाध्यक्ष म्हणून आणि एक ग्रामसेवक म्हणून तुम्ही कसं स्वागत करताय?
खरं तर सुरुवातीला मी आपल्या शासनाचे म्हणजे सन्माननीय गिरीशजी महाजन साहेब, त्यानंतर मंगेशदादा चव्हाण जे आमदार आहेत आणि त्यानंतर आमच्या संघटनेचे राज्याध्यक्ष आदरणीय निकम साहेब, मी या सर्वांचं अभिनंदन करते, त्यांना धन्यवाद देते की त्यांनी सन्माननीय गिरीश महाजन साहेबांनी ग्रामसेवक पद कॅन्सल करून पंचायत विकास अधिकारी ही आमची खूप वर्षापासूनची मागणी होती, ती आमची मागणी मंजूर करून आमच्या ग्रामसेवक बांधवांना फार मोठा गोड असं म्हणजे गोड अशी बातमी त्यांनी दिली आहे. परवाच या गोष्टीची त्यांनी जाहीर सभा घेऊन सभेमध्ये त्यांनी जाहीर केलं आहे.
चळवळीमध्ये काम करत असताना महिला ग्रामसेवकांना ग्रामीण भागात अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं. या महिला ग्रामसेवकांचे प्रश्न प्राधान्याने तुमच्याकडून कसे सोडवले जातात?
यामध्ये साहिल, तुम्हाला म्हणजे तुम्ही ऐकलंच असेल की आपण बोलताना जुनी लोकं जी आहेत ती म्हणतात की शहराचं जे राजकारण आहे त्यापेक्षा जे ग्रामीण भागाचं जे राजकारण असतं ते फार गढूळ असतं असं म्हणजे अगदी. आणि खरं तर ते खरंही आहे की ग्रामीणचं जे राजकारण आहे ते खरंच गढूळ असतं आणि त्यामध्ये महिला ग्रामसेविका म्हणून तिथे काम करणं खरं तर म्हणजे फारच अवघड आहे, पण तरी पण माझ्या ज्या म्हणजे माझ्या राज्यातल्या ज्या ग्रामसेवक भगिनी आहेत त्या छान कार्यरत आहेत, चांगलं काम करतात. फक्त ग्रामपंचायतच नव्हे तर त्याच्यामध्ये आरोग्य असेल, मग किशोरवयीन मुलींचं असेल, महिलांचं असेल, म्हणजे तुम्ही बघा ना, शासनाची जीही योजना आली त्याला सर्वात सर्व जर म्हणजे ग्रास लेवलला आपण बघितलं खालच्या याला तर फक्त ग्रामसेवकच ती योजना पुढे नेत असतो. मग ती तुमची कृषीची असेल किंवा मग बाकीच्या सामाजिक योजना असतील किंवा मग आता तुम्ही बघितलं आहे की माझी लाडकी बहीण सध्या जे चालू आहे त्याच्यामध्येही ग्रामसेवकांच्याच याच्यामध्ये म्हणजे प्रत्येक योजनेमध्ये विकासाच्या ज्या योजना आहेत त्याला पूर्ण यशस्वी करण्यासाठी ग्रामसेवक हा अहोरात्र झटत असतो.
किशोरवयीन मुलींसाठी देखील तुमचं मोठं काम आहे. किशोरवयीन मुलींसाठी सॅनिटरी नॅपकिनवर तुम्ही एक मोठं काम केलंय. गावामध्ये मासिक पाळी या विषयावर फारशी काही चर्चा होत नाही, अजूनही होत नाही, आपण मॉडर्न झालो असलं तरी.
अगदी
मात्र तुम्ही याच विषयावर ग्रामीण भागात काम केलंय. सध्या ग्रामीण भागात मासिक पाळी आहे याबाबत कोणते गैरसमज आहेत असं तुम्हाला वाटतंय?
अगदीच साहिल, यामध्ये आपण ग्रामीण भागच नव्हे तर शहरामध्ये सुद्धा मासिक पाळीबद्दल अजूनही तुम्ही बघा स्पष्ट बोललं जात नाही. खरं तर ही फार खंताची गोष्ट आहे आणि या विषयावरती स्पष्ट कोणी बोलत नसल्या कारणाने आपण बघतोय की ग्रामीणमध्ये 25 वर्ष असेल किंवा 28, खूप झालं 30च्या आतमध्ये महिलांच्या ज्या पिशवीचा जो विषय आहे मध्यंतरी खूप गाजलेला होता की गर्भपिशवी काढण्याचं प्रमाण खूप जास्त प्रमाणामध्ये वाढलं आहे आणि अजूनही ते चाललं आहे.
अजूनही?
म्हणजे शहरातही असेल किंवा ग्रामीण भागातही असेल, मासिक पाळीबद्दल अजूनही कोणी स्पष्ट बोलत नाही. 2018ला 17ला आम्ही निशिगंधा वाड मॅडमला बोलून या कार्यक्रमाचा आम्ही खूप मोठ्या प्रमाणात हा कार्यक्रम घेतला होता. आणि त्यानंतर आपण जर आता बघितलं तर प्रत्येक ग्रामपंचायतीला आपण सॅनिटरी नॅपकिन मशीन जे आहे ते इन्स्टॉल केलेलं आहे आणि त्या तिथल्या ज्या महिलांना आहे तर म्हणजे त्यांना पॅड घेण्यासाठी जे मासिक पाळीमध्ये पॅड जे यूज करतात ते घेण्यासाठी त्यांना शहरामध्ये येण्याची गरज नाही किंवा नवऱ्याला सांगण्याची आज गरज नाही आहे त्यांना की बाबा मला हे आणून द्या, त्या स्वतः जाऊन त्या परचेस करू शकतात. तशी व्यवस्था आपण ग्रामपंचायतीला केलेली आहे.
ते मशीन वेंडिंग मशीन आहेत मला वाटतं ना, त्यात असं किती रुपये टाकले कसं असतं ते?
हो, त्याच्यामध्ये आपण 5-6 कॉईन म्हणजे टाकल्यानंतर एक पॅड आपल्याला मिळतो.
अच्छा. ग्रामीण भागात मासिक पाळीबद्दल आपण आताच बोललोय की तितकी अवेअरनेस नाही आहे. मात्र याच काळात म्हणजे हे जो 4-5 दिवसाचा पिरियड असतो यामध्ये जर महिलांनी, किशोरवयीन मुलींनी काळजी घेतली नाही, योग्य काळजी घेतली नाही तर कुठल्या प्रकारचे धोके आरोग्यविषयक निर्माण होऊ शकतात?
आत्ताच मी तुम्हाला जे बोलले की गर्भपिशवी असेल किंवा आता आपण बघतोय की सर्वायकल कॅन्सरचंही प्रमाण बऱ्यापैकी वाढलेलं आहे, म्हणजे खूप प्रमाणामध्ये आहे, आपल्या जालन्यातही आहे आणि ग्रामीणलाही आहे.
फक्त एवढंच आहे की त्याची वाच्यता जास्त होत नसल्या कारणाने आपल्याला जास्त माहीत होत नाही. पण आम्ही यामध्ये काय करतो आहे की ज्या किशोरवयीन मुली आहेत त्यांना तर आम्ही मासिक पाळीबद्दल समजून सांगतोच की मासिक पाळीमध्ये त्यांनी पॅडच यूज करावा. अगोदर काय व्हायचं की जुन्या ज्या महिला आहेत त्या जुनी त्यांची जी पातळ असेल किंवा जुनी कपडे असेल तेच मुलींना देत होत्या.
हां, हां.
पण आता कुठेतरी त्याला ब्रेक लागला आहे, आता कुठेतरी ते सगळं थांबलं आहे.
हं.
त्यामध्ये आम्ही किशोरवयीन मुलींच्या तर आम्ही बैठका घेतोच, पण त्याचबरोबर त्यांच्या आई असतील किंवा त्यांच्या घरामध्ये ज्या मोठ्या बायका असतील त्यांनाही आम्ही बोलवतो, त्यांनाही त्याचं महत्त्व आम्ही समजून सांगितलं आहे.
हं, हं.
आणि आता बऱ्यापैकी छान अवेअरनेस आलेला आहे. आणि जे आपण मासिक पाळीबद्दल जे बोलत होतो किंवा आज सगळेजण लाजायचे या विषयावर बोलताना, खरं तर आजही आपण बघतो की शहरामध्येही नाही बोललं जात स्पष्टपणे, पण आता कुठेतरी अवेअरनेस येतो आहे आणि सगळेजण बोलायला लागलेत.
हं, हं. नाही बोललं जात स्पष्ट. हं, हं.
आणि हे जे नवीन सर्वायकल वगैरे जे आहे, आम्ही त्याचाही एक कॅम्प आम्ही ग्रामीणला घेतला होता.
हं, हं. अच्छा.
पण होतं काय की ग्रामीणमध्ये कुठेतरी महिला आजही तपासण्या असतील किंवा मग याच्या आम्ही शिबिर ठेवले तर मग त्यांना कुठेतरी लाज वाटते, त्यांना नको वाटतं यायला, तपासणीला पण त्या घाबरतात की नको नको हे काही नको करायला असं.
हं. तपासणीला यायला. हां, हां, हां.
तर खरं तर त्यांनीही प्रतिसाद द्यायला पाहिजे, म्हणजे जेणेकरून त्यांनी जर प्रतिसाद दिला तर आपल्याला असे शिबिर म्हणाल ग्रामीणला आपण ठेवू शकतो.
हं, हं, हं. ठेवू शकतो. एकीकडे एक चांगली नोकरी सुरू असताना ग्रामसेवकाची एक जे मासिक पाळीचं काम आहे, म्हणजे सॅनिटरी नॅपकिनबाबत हे समाजकार्य का करावं वाटलं का, म्हणजे याकडे कसे वळलात तुम्ही?
2015ला माझ्याकडे गुंडेवाडी म्हणून ग्रामपंचायत होती आणि तिथे रोटरी क्लबचा त्यांनी एक कॅम्प आयोजित केला होता.
हं. हं, हं.
तो स्तनाचा जो कॅन्सर होतो महिलांना त्याची तपासणी होती खरं तर.
हं, हं. हं.
आणि त्या याला कॅम्पला तिथल्या महिलांनी खूप छान प्रतिसाद दिला.
हं.
आम्ही 200 महिलांची तिथे तपासणी केली होती. त्या 200 महिलांमध्ये 6 महिलांना तो कॅन्सर डिटेक्ट झाला होता.
हं, हं. हं.
आणि त्यांचं एज जर तुम्ही बघाल तर 25 सगळ्या 30च्या आतल्याच होत्या.
अच्छा.
मग त्यावेळेला मला वाटलं की अरे बापरे, किती अवघड आहे ना, म्हणजे आज जर हा कॅम्प ठेवला नसता तर यांना हा डिटेक्टही म्हणजे यांना कळायलाही नसतं.
डिटेक्ट लवकर नसतात कळालं.
हां, तर मग त्याचे अजून त्याच्यामध्ये खोलवर शिरलो तर तिथे गर्भपिशवी काढण्याचं प्रमाणही तेवढंच जास्त प्रमाणात होतं.
हं. हं, हं.
मग ते मी जे डॉक्टर आहेत, माझ्या मैत्रिणीच आहेत राऊत मॅडम म्हणून, मी त्यांना विचारलं तर मॅडमनी मला सांगितलं की मासिक पाळीमध्ये एकतर मुलींचे लग्न लवकर होतात.
हं.
आता आपल्या जालन्याला एक ते खूप चांगलं आहे की बालविवाह आपण पूर्णपणे थांबवला आहे.
हं. हां.
आपल्या जालना जिल्ह्यामध्ये कुठेच बालविवाह होत नाही.
हं.
पण ते एक कारण मॅडम मला बोलल्या होत्या की लवकर लग्न असेल किंवा मग मासिक पाळीमध्ये जी स्वच्छता घ्यायला पाहिजे ती महिला घेत नाहीत ग्रामीणला, त्याच्यामुळे असे प्रॉब्लेम्स क्रिएट होऊ शकतात.
हं. हं, हं. हं. आताच तुम्ही बोललात की ग्रामीण भाग तर सोडा, शहरातही या विषयावर चर्चा होत नाही. याबाबत जनजागृती करण्यासाठी ग्रामीण भागात विशेषतः काय केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
ग्रामीण भागामध्ये आम्ही तर करतोच आहे. आम्ही किशोरवयीन मुलींचे शिबिर घेतो आणि जे 7व्या वर्गाच्या वरती जे वर्ग असतील त्याच्यामध्ये शिक्षकही म्हणजे महिला शिक्षक ज्या आहेत त्या त्यांना सांगतात की मासिक पाळी म्हणजे काय असतं, कसं, म्हणजे सगळं त्यांना सविस्तर त्याच्यामध्ये त्यांना माहिती सांगितल्या जाते.
हं. हं.
त्याच्यामुळे आता छानपैकी अवेअरनेस ग्रामीणला आलेला आहे सध्या तरी.
अनन्या भालके सध्या ग्रामसेवक आहेत. ग्रामसेवकाचीच नोकरी का करावी वाटली?
खरं तर <laughs> असं काही माझं ठरलेलं नव्हतं की मी ग्रामसेवकच होईल म्हणून.
अपघातानं ग्रामसेवक झाला.
तर तसं म्हटलं तरी चालेल, पण हा जॉब लागल्यानंतर एक ग्रामीणमध्ये ग्रामीणच्या लोकांमध्ये राहून त्यांची सेवा करण्याचा एक छान योग मला म्हणजे भाग्यच म्हणायला लागेल. आणि ती लोकं इतकी मायाळू असतात ना की आपल्याला वाटतं की नाही खूप छान, म्हणजे अगदी तुम्ही नोकरी करतात पण वाटतच नाही की आपण नोकरीला आहे त्या ठिकाणी. असं वाटतं आपलं कुटुंब आहे, आपलं गाव आहे आणि सगळी आपलीच लोकं आहेत.
हां, कुटुंब.
सो म्हणजे मला प्राऊड फील होतं की मी ग्रामसेवक आहे.
नाही, ग्रामसेवकाची परीक्षा दिली त्यावेळेला इतर दुसऱ्या कुठल्या परीक्षेचा अभ्यास करत होता का? दुसरं काही स्वप्न डोक्यात होतं का?
स्वप्न तर खूप काही होते, पण थोडंसं घरची पण माझी परिस्थिती नव्हती तशी, त्याच्यामुळे मला पोलीसमध्ये खूप म्हणजे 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 खूप बघायची मी त्यावेळेला.
काय व्हायचं होतं?
मला खूप एक वेगळं आकर्षण होतं, PI वगैरे नाही का, पोलीस अधीक्षक वगैरे, म्हणजे खूप अगोदर होतं, पण ते नाही झालं काही कारणास्तव.
आकर्ष खाकी बरं. अच्छा अच्छा. हां हां. हं, हं, हं. ग्रामीण भागात सध्या राज्य शासनाकडून कोट्यवधी रुपयांचा निधी येतो वेगवेगळ्या आयोगाच्या मार्फत आणि आता सगळ्याच ग्रामपंचायत तशा नाहीत. म्हणजे काही गावं आहेत पेरेंची जशी ग्रामपंचायत आहे तशी विकास खूप झालेला आहे, पण बऱ्याच ग्रामपंचायतचा अजूनही विकास झालेला नाही. याला कुठला घटक जबाबदार असं वाटतं तुम्हाला? एक ग्रामसेवक म्हणून कसं पाहता त्याकडे, याकडे? कारण शासनाचा जो निधी येतो तो त्याच कामासाठी खर्च व्हावा अशी अपेक्षा असतेच, पण बऱ्याच ठिकाणी होत नाही. त्याला फक्त ग्रामसेवकच जबाबदार नाही, तर तिथील राजकारण हे मेनली जबाबदार असतं, मुख्यतः जबाबदार असतं. तुम्हाला काय वाटतं, कसं पाहता ह्या गोष्टीकडे?
अगदी खरं आहे. म्हणजे साहिल, सांगायचं म्हणजे काय असतं की शासनाच्या ज्या योजना आहेत ग्रामीणसाठी त्या येतातही आणि त्या ग्रामीणला जाईपर्यंत त्याच्यामध्ये राजकारणच खूप जास्त असतं आणि राजकारण जिथे हस्तक्षेप होतो तिथे त्या योजना 100% सक्सेस होऊ शकत नाही.
होऊ शकत नाही. ग्रामपंचायतमध्ये जात असताना, काम करताना कधी एक महिला आता अधिकारी, महिला अधिकारी म्हणून काही त्रास झालाय का? काही कटू वाईट अनुभव आलेत का कधी, की बाबा असं वाटलं की नकोच ही नोकरीच नको, मनस्ताप झालाय, डिप्रेशन आलंय का, तर फक्त मी महिला आहे म्हणून दुय्यम वागणूक वगैरे असं काही प्रकार घडलाय कधी?
दुय्यम वागणूक तर नाही म्हणता येणार, पण ग्रामीणला काम करत असताना मी म्हटलं तुम्हाला सुरुवातीलाच की गढूळ राजकारण असतं, त्या राजकारणाचा मात्र त्रास होतोच.
हम्म, हम्म, हम्म. हां हां हां.
आपण सगळ्यांची मनं राखून काम करायचा प्रयत्न करतो, पण सगळीच कामं होतील असंही नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
नियमाच्या आत जी कामं असतात ती आम्ही करतोच, पण 50 कामं केलीत आणि एखादं तुम्ही नियमाच्या बाहेरचं काम आणलं, ते जर आम्ही नाही केलं तर समोरचा माणूस दुखावतो आणि मग तो थोडासा कुठेतरी क्रॉस होतोच.
हम्म. हां, त्याच गढूळ राजकारणाला धरून प्रश्न आहे. ग्रामीण भागात अनेक महिला सरपंच असतात, पण त्यांचा कारभार त्यांचे पतीच पाहत असतात.
ह्या सगळ्या परिस्थितीला आता तुम्ही सक्षम आहात, तुम्ही तुमची कार चालवत ऑफिसपर्यंत जाता येता, तुमची कामं तुम्ही करता, पण तिथं हे जे असं वातावरण असतं याच्याशी कशी डील करता तुम्ही?
आता सध्या तरी काय झालं आहे साहिल की सरपंच महिला असतील तर त्यांचे पती अगोदर हस्तक्षेप करायचे, पण आता आपण जर बघितलं ना तर महिला सरपंच ज्या आहेत त्यांचं ग्रामपंचायतला येणं असेल, ग्रामसभा घेणं असेल किंवा नागरिकांशी संवाद असेल, आता त्या बऱ्यापैकी यामध्ये उतरतात आणि त्या करतातही.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. अच्छा, येत आहे. हम्म.
आणि शेवटी काय असतं की ग्रामसेवक आणि सरपंच एका गाडीची दोन चाकं असतात आणि अख्खा गावाचा विकास त्यांच्यावर अवलंबून असतो.
हो, बरोबर. हम्म.
त्यामुळं जेवढी ग्रामसेवकांवर जबाबदारी असती तेवढी सरपंचावरही असते.
हम्म.
त्यामुळे तेही नियमाच्या त्या चकोरीमध्ये राहूनच सगळी कामं करतात आणि त्यांनाही वाटतं की आपल्या कार्यकाळामध्ये काही वाईट व्हायला नको.
हम्म. हम्म, हम्म.
आणि राहिला त्यांच्या पतीचा हस्तक्षेप, तर तेवढा असा काही हस्तक्षेप नसतो.
हम्म.
म्हणजे त्यांनाही ते नियमाच्या बाहेर जाऊन तुम्ही हेच करा आणि तेच करा असा काही हस्तक्षेप सरपंच पतीचा तरी नसतोच.
हम्म. नसतोच. अनन्या भालके यांच्या स्वप्नातली ग्रामपंचायत आणि स्वप्नातलं एक आदर्श गाव कसं असेल?
मला खरं तर पेरे पाटलांचं तुम्ही जे बोललात, मलाही असं वाटतं की आपल्या जालन्यामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये एक तसं पेरे पाटलांचं जे गाव आहे तसं एक छान सुंदर असं गाव व्हावं. पण म्हणतो आपण की सगळ्यांची त्याला साथ हवी असते.
हो हो,
काय होतं की जेव्हा तुम्ही पदावर बसतात तर मग यांच्या कार्यकाळामध्ये चांगली कामं होऊ नये यासाठी मागे ओढणारे पण खूप असतात.
बरोबर.
मग त्या या मागे ओढण्यामध्ये कुठेतरी त्या गावाचा विकास होत नाही.
होत नाही.
मग त्याच्या कार्यकाळात जर चांगलं झालं तर मग त्याचं नाव होईल.
तुम्ही केलाय प्रयत्न कुठं एखाद्या गावात किंवा आपण चला ह्या गावाला आपण पाटोद्यासारखं बनवूयात?
किंवा छान केलं आहे आम्ही. गुंडेवाडी जी ग्रामपंचायत आहे आपल्या जालना तालुक्यामध्ये,
हम्म, हम्म. हम्म.
तिथे आम्ही जिजाऊ उद्यान वगैरे बनवलेत.
अच्छा.
तिथे आम्ही वृक्ष लागवड केली. तिथली शाळा तुम्ही आजही बघाल तर तिथे नारळाची 50 झाडं आम्ही पूर्ण शाळेमध्ये लावलेली आहेत.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
नारळाची झाडं शाळेतच नव्हे तर पूर्ण गावात नारळाची झाडं तुम्हाला बघायला मिळतील.
गावात येणार. हम्म, हम्म.
आणि तिथेच आम्ही सॅनिटरीचं तुम्हाला जे बोललात तिथे आपल्या मराठवाड्यातलं पहिली सुरुवात तिथे झालेली आहे.
त्याचा श्री गणेशाच तिथून झाला होता तुमच्या उपक्रमाचा.
येस, तिथनं झाली आहे.
हम्म.
आणि परत छोट्याशा ग्रामपंचायतमध्ये तुम्हाला तिथे वाचनालयसुद्धा मिळेल.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे अशी बरीचशी कामं आम्ही तिथे केलेली आहे आणि छान ग्रामपंचायत आहे. तुम्ही एकदा अवश्य भेट द्या.
नक्कीच. नवरात्री सुरू आहे, समस्त महिला वर्गांना काय संदेश द्याल नवरात्रीनिमित्त?
महिलांना तर मला एकच सांगावंसं वाटतं की काय होतं की कुठेतरी नोकरी असेल किंवा मग घर असेल, या सगळ्यांमध्ये ती स्वतः जगणं विसरून जाते स्वतःसाठी.
हम्म, हम्म.
मग ती नवऱ्यासाठी झटेल, मुलांसाठी झटेल, पूर्ण फॅमिलीसाठी झटेल किंवा बाहेर नोकरी पण करेल.
हम्म. हम्म.
पण जेव्हा स्वतःचा विचार येतो तेव्हा स्वतःची जेव्हा वेळ येते तेव्हा ती विचार करते, करू का नको, करू का नको.
हम्म. हम्म, हम्म.
पण मला सगळ्या भगिनींना एकच सांगायचं आहे की जगून घ्या, स्वतःला वेळ द्या, बस.
हम्म. तर ह्या होत्या राज्य ग्रामसेवक संघटनेच्या राज्य उपाध्यक्ष अनन्या भालके मॅडम, तुम्ही आमच्या या विशेष कार्यक्रमात आज वेळ दिलात, आमच्याशी दिलखुलासपणे चर्चा केली, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
धन्यवाद.
पुन्हा भेटूयात दुसऱ्या प्रयोगासह. नमस्कार.
नव्या पर्वाची नवदुर्गा या विशेष कार्यक्रमाचे प्रायोजक होते Kalika steel, kitchen partner Nagrej मसाले, स्वाद आणि सुगंधात बेस्ट नागरे मसाले सर्वात श्रेष्ठ आणि हेल्थ पार्टनर यशोदा हॉस्पिटल जालना.